नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर ऐंशी गाडी आवक आहे. आवक कमी आहे कारण मित्रांनो मागील वर्षामध्ये जर तुलनेत जर पाहिलं तर यावर्षी कांदा लागवड ही जास्त असूनही कांदा आवक ही का कमी आहे? कारण मित्रांनो, जे एक नंबर क्वालिटीचा उन्हाळा कांदा आहे त्याला चांगला बाजारभाव मिळेल या अपेक्षेने भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कांदा हा स्टॉक करून ठेवलेला आहे. पण मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव काही सुधारण्याच्या तयारीत नाहीत. कांदा हा भरपूर स्टॉक करून ठेवलेला आहे. मित्रांनो, हा सिंगलपत्ती कांदा आहे. हाच कांदा सध्या बाजारात जास्त प्रमाणात आहे. जो उन्हाळा कांदा एक नंबर क्वालिटीचा त्याला चांगला बाजारभाव मिळतो. असा कांदा सध्या बाजारात खूपच कमी आहे, कारण शेतकरी हा स्टॉक करून ठेवत आहेत, त्यामुळे चांगला कांदा बाजारात नाही, त्यामुळे चांगला मार्केटही मिळत नाही आहे. कारण सिंगलपत्ती कांदा आहे त्याला बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो चौदाशे पंधराशे रुपये एवढाच बाजारभाव मिळतो आहे. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की पुढील काळात कांदा बाजारभाव घसरण्याची शक्यता आहे. घसरतील घसरतील मित्रांनो, पण पंधरा सोळाशे रुपयाच्या आत मार्केट येणार नाही. जर त्याच्या जर आत आले तर शेतकरी खवळेल, कारण नुकसान होत असेल तर शेतकरीसुद्धा लगेचच उठतो. पण सध्याही नुकसान होत आहे, कारण उत्पादन खर्च निघत नाही आहे, त्यामुळे सध्या शेतकरीही कांदा बाजारात घेऊन येत नाही आहे. पण मित्रांनो, पुढील काळात कांदा आवक ही वाढण्याची शक्यता आहे, कारण चाळीमध्ये भरपूर प्रमाणात स्टॉक करून ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्येच नाही तर बाहेरल्या राज्यातसुद्धा कांदा हा स्टॉक करून ठेवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट एक नंबर क्वालिटीचा जो फुल गोळा साईज आहे, ऐंशी एम एमचा कांदा आहे, अशा कांद्याला बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो आज अठराशे एकोणीसशे रुपयाने गेलेला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, एक अर्धा लॉट दोन हजार रुपये जाऊ शकतो. पण मित्रांनो, मागील आठवड्यात जर पाहिलं तर दोन हजार रुपयाच्या वरती तेवीसशे चोवीसशेपर्यंत मार्केट होतं, पण या आठवड्यामध्ये खूपच मार्केट कमी झालं आहे दोन हजार रुपयाच्या आतमध्ये. तर भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.